नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आपल्या गावाकडे एक म्हण आहे हो, गव्हाच्या पिठावर मेथीची थाप. हा, याच ह्याच म्हणीप्रमाणे आज आपल्या घरात असणारा एक असा भन्नाट पदार्थ. तर ते पदार्थ मंडळी कसा आहे माहिती आहे काय, गव्हाच्या पिठामध्ये ताजं ताजं हिरवीगार मेथी घालून का नाही तो पदार्थ बनवला जाणार आहे बघा. आणि असा पदार्थ जर बनवला असा आणि याचा सुगंध जर म्हणला असा, गावभर नुसता असं सुगंध पसरतोय का नाही, एक वेळ गोट्यातली गाय दूध द्यायचं थांबल, हां, पण शेजारने मात्र तुम्हाला हक्काने येऊन विचारणार, दादा वहिनी आज काय बनविलायसा. असं सगळं मंडळी का नाही हे पदार्थ होणार आहे बघा. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा बरं का. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी असणार आहे एक प्रश्न मंजुषा, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण देते का नाही त्यांना मिळणार आहे हा आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे मंडळी व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि शेवटपर्यंत बघा. कसं म्हणतेस कारभार आहे का नाही?
होय. हो हो, बरोबर आहे की.
हम्म. आणि मंडळी आता येळ न घालवता लगेच सुरू करूया. त्यासाठी कारभारने का नाही काड्याची पेटी बी घेतल्या, पहिलं चूल पेटवायला लागतेच हो. आणि बरंच काय काय साहित्य घेतल्या. चला करूयात सुरुवात. कसं म्हणतेस कारभारने?
होय, चालतंय की.
हा,
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आता हे पदार्थ बनवायला काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ना हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे, चाळून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण हिरवे मेथी घेतलेले आहे आणि फक्त आहे ना पानं पानं घेऊन आहे ना हे स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेले आहे. असं बारीक चिरून घ्यायचंय आणि कवळच घ्यायचं मेथी, जास्त निबार घेतले की त्याचं देठं वगैरे अजिबात घ्यायचं नाही, फक्त पानं पानच घ्यायचं. मी तर कवळं होतं म्हणून थोडंसं देठं पण आलेले आहे. आणि इकडे बघा ओवा घेतलेले आहे, हळद पावडर, आपले देशी हळद पावडर आहे आणि लाल मिरची पावडर, मीठ आणि इकडे तीळ घेतलेले आहे. आणि इकडे बघा रवा घेतलेले आहे आणि इकडे आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा चूल पेटवून घेऊया. हे बघा, आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती इथं कढई घेतलेली आहे, कढई ठेवते आणि त्यामध्ये आपल्याला आहे ना एक चमचाभरच तेल घालायचं आहे. हे बघा, आता तेल घालते, थोडंसं घालायचं तेल. आणि आता हे तेलामध्ये आहे ना आपण इकडं हे भाजी मेथीचं भाजी चिरून घेतलं होतं ना ते घालायचं. आणि चांगलंच आपल्याला आहे ना हे भाजी परतून घ्यायचं आहे. पूर्ण भाजी असं मऊ व्हायला पाहिजे, पूर्ण थोडंफार मऊ होईपर्यंत आहे ना आपल्याला भाजी परतून घ्यायचं. दुसरं काहीच घालायचं नाही, थोडंसं तेल घालून आहे ना आपल्याला हे भाजी भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. आणि जास्त वेळ पण लागत नाही, लवकरच मऊ होते भाजी.
आणि देठ वगैरे आपण घेतलेलं नाही, त्यामुळं पटकन मऊ होणार आहे. आणि देठ असतं की थोडंसं मऊ व्हायला वेळ लागतो, त्यामुळं आपल्याला देठ वगैरे घ्यायचं नाही, फक्त पानं पानं कवळं घ्यायचं भाजी. हे बघा आता भाजी असं मऊ झालेली आहे. आणि काय करायचं आपण हे भाजी का भाजून घ्यायचं म्हणजे मेथीचं भाजी आहे ना एक एकदा थोडंफार कडू असते, त्यामुळे असं आपण चांगलं भाजून घेतलं ना म्हणजे त्याचा कडवटपणा पण जातो आणि आपण ते पदार्थ खाताना आपल्याला कडवटपणा पण लागणार नाही. हे बघा आता ह्या पद्धतीने इथं भाजी मऊ झालेली आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. इथं बाजूलाच ठेवते थोडंसं गार व्हायला. हे बघा आता आपण इकडे काटवट घेतलेले आहे. काटवटमध्ये आपण आहे ना इकडे गव्हाचं पीठ चाळून घेतलं होतं ना ते घालूया. मी एक दो, दोन वाटीभर तेवढंच आपण इथं गव्हाचं पीठ घेणार आहे आणि आपल्याला नंतर सुद्धा पीठ लागणार आहे. आणि इकडे आपण रवा घेतला होता ना, रवा सुद्धा घालूया. रवा घातल्यामुळे मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आणि ह्यामध्ये बघा आपण इकडं ओवा, तीळ, मीठ आणि हे मिरची पावडर आहे ना, आपल्या गावाकडच्या टेस्टमधलं नाही, मिरची पावडर आणि हळद पावडर आहे. आणि कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्याचबरोबर कांदा लसूण मसाला, काळा मसाला वगैरे तुम्हाला सगळं भेटून जाईल आणि घरपोचच मिळेल तुम्हाला. हे बघा आता सगळं मसाला एकदमच घालते. आणि ह्यामध्येच आहे ना आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आणि चांगलं असं आपल्याला हे पिठामध्ये आहे ना सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला, तीळ वगैरे आपल्याला सगळं एकजीव व्हायला पाहिजे पिठामध्ये. हे बघा आता आपल्याला ना असं पूर्ण सगळं एकजीव करून घ्यायचं. हे बघा असं हे पीठ आपलं तयार झालं पाहिजे. म्हणजे सगळीकडे आपण असं घालून अगोदर पिठामध्ये मसाला वगैरे घालून सगळं आपण एकजीव करून घेतलं म्हणजे सगळीकडे मसाला लागतो. त्यामुळे अगोदरच आपण सगळं मसाला घालून असं एकजीव करून घ्यायचं. बघा आता ह्या पद्धतीने ते तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण इकडं भाजी काढून घेऊया. असं आपल्याला सगळं पिठामध्ये चांगलं असं आपण मळून घेऊया. हे बघा आता आपण पिठामध्ये ना असं चांगलं असं सगळं भाजी आहे ना एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आपण चपातीला वगैरे कसं पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि लहान मुलं वगैरे ना जास्त असं मेथी वगैरे खायला नको म्हणतात, पण असं आपण ह्या पद्धतीने थोडंसं आपण वेगळे पदार्थ वगैरे बनवून दिले ना म्हणजे आवडीनं खातात. म्हणजे आपल्याला पालेभाज्या वगैरे खायलाच पाहिजे. त्यामुळे आपण असं एकच म्हणजे पदार्थ खाण्यापेक्षा असं आपण वेगवेगळे पदार्थ करून दिले तर सगळेजण आवडीनं पण खातील.
ह्या पद्धतीने आपण रोज आपण चपातीला पीठ कसं मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, थोडं थोडंच पाणी घालायचं. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला आहे ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त पीठ आपलं मऊ व्हायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं. आणि ह्यामध्ये आपण रवा वगैरे घातले त्यामुळं रवा सुद्धा पूर्ण मऊ व्हायला पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून आहे ना एक दहा मिनिटासाठी आपल्याला भाजून ठेवायचं, म्हणजे पीठ सुद्धा आहे ना पूर्ण असं मऊ होईल. झाकण लावून एक दहा मिनिटं बाजूला ठेवते. तर आता आपण पीठ तर मुरवायला ठेवलेलंच आहे आणि पीठ मऊ होईपर्यंत ना आपण इकडे एक म्हणजे वरती लावण्यासाठी एक मी इथं मिश्रण तयार करून घेणार आहे. आणि इकडे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना त्यामधलंच आपण एक एक ते दोन चमचा आपल्याला पीठ घ्यायचं. मी इथं दोन चमचा घेते. तर आता आपण ह्यामध्ये घालूया थोडंसं आपल्याला आहे ना तेल घालायचं आहे, एक चमचावरच आपण तेल घालूया. हे बघा, आता तेल घातलेले आहे आणि चांगलंच आपल्याला ना सगळं हे असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तेल आणि पीठ सगळं चांगलं असं आहे ना असं मऊ व्हायला पाहिजे, जरासुद्धा गाठोळा वगैरे नाही झाला पाहिजे. पूर्ण असं मऊसूद आपल्याला तयार करून घ्यायचं. तर आता आपण परत आहे ना चुलीत जाळ करून घेतलेले आहे. तर आता आपण कढई ठेवूया चुलीवरती आणि कढईत आहे ना आपण तेल घालूया. हे बघा, आता दहा मिनिटं झालेले आहे आणि इकडे आपण पोळपाट लाटणं सुद्धा घेतलेले आहे. तर आता आपण हे पीठ बघूया मऊ झाले काय. हे बघा, आता पीठ सुद्धा असं आहे ना मऊ झालेले आहे. अजून एकदा आपण हे मळून घेऊया. आता आपण ह्याचा गोळा तयार करून घेऊया असं. आणि थोडंसं आपल्याला असं मोठाच आहे ना हे गोळा धरायचं आहे, असं जास्त बारीक पण धरायचं नाही. हे बघा, आता ह्या पद्धतीने आपल्याला सगळं गोळा मी तयार करून घेते. हे बघा, आता आपण सगळं गोळा तयार करून घेतलेले आहे. सहा गोळा तयार झालेले आहे आणि एक गोळा घेतलेले आहे. आणि इकडे आपण आहे ना गव्हाचं पीठ ठेवलं होतं ना त्यामध्ये आपल्याला थोडंसं बुडवून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही पोळपाटला, त्यासाठी थोडंसं बुडवून घेतलेले आहे. आता आपण आहे ना चांगलं हे लाटून घेऊया. सगळी बाजून एकसारखंच आहे ना आपल्याला हे लाटून घ्यायचं, मोठं लाटून घ्यायचं.
हे बघा, ह्या पद्धतीने आपण चपाती वगैरे कसं लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला मोठं लाटून घ्यायचं. जास्त जाड पण करायचं नाही, जास्त असं पातळ पण करायचं नाही. हे बघा, आता आपण असं ह्या पद्धतीने नाही तर लाटून घेतलेले आहे, बघू शकताय. आता आपण काय करायचंय, आपण इकडे पीठ आणि तेल लावून आहे ना हे तयार करून घेतलं ते घालायचंय, लावायचंय वरती सगळीकडे. हातानंच आपण सगळीकडे लावून घेऊया, म्हणजे सगळीकडे चांगलं असं लागतंय, म्हणजे चांगलं असं ना चिटकून बसते. हे बघा, ह्या पद्धतीनं कडेला पण सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे असं आपण लावलं ना म्हणजे चांगलं असं खुसखुशीत पण होतात. मग आता सगळीकडे लावून घेतलेले आहे. परत आपण वरती आहे ना थोडंसं आपल्याला सुकं पीठ घालायचं आहे, सगळीकडे घालायचं आणि आपल्याला दोन्ही बाजून असं दुमडून घ्यायचं, म्हणजे बंद करून घ्यायचं. ह्या बाजूने सुद्धा. हे बघा, आता परत आहे ना ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं दोन्ही बाजूनं, सगळीकडे लागला गेला पाहिजे. हे बघा, आता परत सगळीकडे असं लावून घेतलेले आहे. आता आपण आहे ना ह्याच्यावरती परत आपण थोडंसं पीठ घालून सोडूया आणि ह्या बाजूसुद्धा आपण बंद करून घेऊया. आणि इकडचं पण असं आपल्याला दाबून घ्यायचं आणि परत आहे ना आपल्याला असं पूर्ण असं आपल्याला दाबून घ्यायचं आणि परत आपल्याला आहे ना असं पिठामध्ये बुडवून घ्यायचं. तर आपण हे परत पिठामध्ये आपण बुडवून घेऊया आणि परत आपल्याला लाटून घ्यायचं. परत आपल्याला असं मोठं करायचं.
आता आपण परत ह्या पद्धतीने ते लाटून घेतलेले आहे. तर आपण परत आहे ना मिश्रण लावून घेऊया सगळी बाजूने. हे बघा, आता आपण परत आहे ना मी सगळं असं लावून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती परत पीठ घालायचं आहे सगळीकडे आणि परत आपण दुमडून घ्यायचं. हे बघा, आता असं एक बाजू दुमडून घेतलं आणि परत ह्याच्यावरती थोडंसं लावून घ्यायचं आणि परत आपल्याला आहे ना ह्याच्यावरती थोडंसं पीठ घालायचं आणि हे सुद्धा भाग आपल्याला ह्याच्यावरतीच आपल्याला असं बंद करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती थोडंसं पीठ घालायचं आणि परत असं आपल्याला लाटून घ्यायचं थोडंसं, असं उभंच लाटून घ्यायचं, थोडंसं पातळ करायचं, जास्त पण नाही. असं या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं. हे बघा, आता ह्या पद्धतीने ते लाटून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर असं मी ठेवते आणि आपल्याला चाकूच्या साहाय्याने आपण हे कट करून घेऊया. जास्त मोठं पण करायचं नाही, जास्त बारीक पण करायचं नाही. तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही कट करू शकता. एकसारखंच सगळं कट करून घ्यायचं, एक बारीक आणि एक मोठं असं नको आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला जाड पाहिजे, जास्त पातळ सुद्धा नाही, जास्त जाड सुद्धा नाही, बघू शकताय. आणि मस्त तो मेथी पण दिसतोय. आणि आता आपल्याला ना एका ताटामध्ये ना मी सगळे काढून घेते. हे बघा, आता आपण मस्त आहे ना सगळं ह्या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तर आता आपण इकडे चुलीवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं, आता तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण आहे ना तेलामध्ये सोडूया. किती बसते तेवढं आपल्याला सोडायचंय आणि चांगलंसं आपल्याला आहे ना तळून घ्यायचंय. आता मी एवढं सोडलेले आहे, तर आपण एवढं तळून घेऊया. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला आहे ना हे तळून घ्यायचंय आणि लगेच आपल्याला हे पलटी करायचं नाही, थोडंसं तळून वरती आले की मगच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं, मगच ते कुरकुरीत आणि मस्त असं खुसखुशीत होतात.
आणि तेल आहे ना जास्त म्हणजे असं गार वगैरे करून घ्यायचं नाही, म्हणजे पूर्ण असं कडकडीतच गरम करून घ्यायचं. नाहीतर एक एकदा काय होते म्हणजे जास्त तेल गरम झालं की पटकन लालसर होतात, असं एक एक पदार्थाला होते. पण आहे ना हे गव्हाचं पिठाचं आहे त्यामुळं काही जास्त पटकन लालसर पण होणार नाही. आणि असं आपण गरम गरम तेलामध्ये टाकल्यामुळे मस्त असं कुरकुरीत पण आपण येतो. बघा आता आपण हे पलटी करून घेऊया. सगळं आपल्याला आहे ना पलटी करून घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला आहे ना हे तळून घ्यायचं. पूर्ण कुरकुरीत व्हायला पाहिजे तसं आपल्याला हे तळून घ्यायचं. बघा असं आहे ना पदर सुटायला पाहिजे. हे बघा आता चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघू शकताय मस्त पदर पण सुटलेले आहे. आणि असं आपण करून दिलं ना लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील आणि जरा सुद्धा तेलकट होत नाही काय नाही. आणि ह्यामध्ये दुसरा आपण काय मैदा वगैरे वापरलं नाही काय नाही, फक्त आपण गव्हाचं पिठामुळं केल्यामुळं ना मस्त लागतो. बघा आता इकडं ताटामध्ये काढून घेते. आणि आता आपण परत आहे ना तेलामध्ये सोडूया. चांगलं असं तेलामध्ये सोडून आपल्याला हे तळून घ्यायचं. हे बघा आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे आणि मस्त असं पदर पण सुटलेले आहे. तर आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. चांगलं असं आपल्याला तेल नितळून घ्यायचंय, जरा सुद्धा तेलकट होत नाही काय नाही. असं पूर्ण तेल नितळून आहे ना आपल्याला मगच हे काढून घ्यायचंय. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला आहे ना सगळं हे तळून घ्यायचंय.
तर मंडळी कारभारने का नाही जरा मेहनत घेऊन बनवलेला आहे असं मस्त एक पदार्थ.
हो
दिसायला बाकी कसं दिसतंय एखादं ते काय खारी,
हो आपलं गावाकडचे तिखट खारी हो.
हा गावाकडच्या पद्धतीनं हातावर बनवलेलं हे खारी आहे.
हम्म
असू दे मंडळी, काय तर नाव द्यायचं म्हणून आपण याला खारी म्हणूयात. गव्हापासून बनवलेलं खारी. आणि महत्वाचं म्हणजे हे लहान मुलांना लय आवडतंय आणि टिकायला सुद्धा का नाही चांगलं चांगल्या पद्धतीने जर तळून घेतला जा तर आठ दिवस तरी याला काय होत नसते.
होय
त्यामुळं तुम्ही बी हो असा पदार्थ बनवून बघा.
हो हो नाही नाही बघा की.
कारभारने मला काय दम निघणं झालाय, घेतली तर आता हातात.
हो हम्म.
हा कुरकुरीत झाले की.
झाले का?
होय, घे की तू पण.
होय. नाही नाही, तुम्ही घ्या.
अगं घे. कुरकुरीत तर झालंय आणि एकदम मस्त मसालेदार लागायलंय.
हम्म. होय.
आता मेथी असं वाटत पण नाही.
होय. काय होतंय, लहान मुलं फक्त मेथी म्हटलं की खात नाहीत.
हम्म
तर आपल्याला आरोग्यासाठी तर मेथी म्हणजे सगळं पालेभाजी खायलाच पाहिजे.
हो, अजूनच घेतो.
हम्म. घ्या. म्हणून म्हटलं जरा काय तर करूया.
कसलं भारी पदर सुटलं नाही ना, दिसायला मस्त दिसतंय.
हम्म. होय. आणि त्यामुळे इकडे करतानाच आमचे सगळं पोरं घेऊन पळून गेले खायला.
हम्म
तेच भाजी वगैरे केलं तर कोणी आत पण येत नाही.
हम्म अजून एक घेतोस.
हो, घ्या घ्या.
बरं आहे, थोडक्या साहित्यात एक नंबर आहे.
हो.
करायला जरा वेळ लागतंय ना, पण खायला हम्म मजा येते.
होय. खायला मस्त लागतंय. चांगलं खायचं म्हटलं की जरा कष्ट पाहिजेच.
हम्म खरंच मंडळी एक नंबर झाले. तुम्ही बी एकदा असं बनवून खाऊन आपल्या पोरा बाळांना द्या मस्त चटपटीत.
हं, खायला द्या.
बघ पोरं कशी मेथीची भाजी नको म्हणणारी बी हरकून खात्यात.
होय.
तर मंडळी रेसिपी तर बघितलायसा, पदार्थ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि भरपूर शेअर करा. नुसता तुफान असं जाईल तिकडे नुसती हे पदार्थ दिसला पाहिजे बघा असं मंडळी, कारण हे पौष्टिक आहे हो. आणि याच्यात काय मैदा नाही काय नाही, गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, त्यामुळे आवर्जून हे शेअर करा. आणि आता जाऊयात महत्त्वाच्या विषयाकडं, कारण पदार्थ तर तुम्हाला आवडलाय, बघितलाय, मी बी खाल्लोय, त्यामुळे मस्त जा मस्तच वाटलंय. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे जाऊयात, ते म्हणजे काय ग?
प्रश्न मंजुषा.
हा म्हटलं एवढं खाल्ल्यावर एवढं बघितलं म्हटलं इसरलीस का काय? नाही इसरले बघा.
नाही हो.
आता मंडळी आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा आहे का? आजचा प्रश्न
तर या व्हिडिओमध्ये दादानी कोणते मन सांगितलेले आहे?
समजला का मंडळी प्रश्न? आजच्या व्हिडिओमध्ये गावाकडची एक म्हण सांगितलेली आहे, तर ती म्हण काय आहे की नाही लवकर कमेंट करा. सर्वात अगोदर कोण उत्तर दिलं का नाही त्यांना मिळणार आहे आपला गावाकडचे टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं चला मंडळी पटापट उत्तर द्या. आणि आता आपण थांबतो इथंच, भेटूयात अशाच नवनवीन गावाकडच्या चुलीवरच्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.